मी Manish शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर काय म्हणतो, बरं पहिल्या एक दोन दिवसानंतर माझा मित्र सिद्धेश हळदणकर ह्यो मुंबईत गेलो आणि सर काहीतरी सुट्टी देऊन होतो, <laughs> त्यामुळे गारायना घालूचा लागला. देवामधला विघ्नहर्ता 5 दिवस सुट्टी दी. तर हा ऐकले माझी मनापासून गाराणा घातली होती. जर आपलं मित्र आज आपल्यावर असा कोकणात खूप मजा येता फिरा विराक. तर आता आम्ही हो इलो, आजच इलो सकाळी. तर म्हटलं संध्याकाळी कुडाळचो सिंधुदुर्गाचो राजा बघून येऊया. तर त्याच्यासाठीच आम्ही आता कुडाळाक जातो. खूप बरा वाटला. सिद्धेश, सुट्टी दिल्याबद्दल कसा वाटला सरांनी?
बरं वाटलं, बरं वाटलं. देव पावलो.
देव पावलं म्हणजे पावकच या. तर चला आता जातो सिद्धेश आणि मी सिंधुदुर्गाचो राजा म्हणता पिंगुळेक पोचलो. मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. गणपतीचा आता ह्यो आठवो दिवस हा आणि मुंबईकर मासे मटण खाऊक सुरू झाले. कधी एकदा गणपती जाता आणि मासे मटण खाता असं जाता मुंबईकरांका. आता आम्ही आता सिंधुदुर्गच्या राजाचं दर्शन घेऊ गेलो. माझ्याबरोबर सिद्धेश हा, सिद्धेश आणि मी. तर आतमध्ये जाऊन पण तुमका एक सिनेमॅटिक शूट वगैरे दाखवूया आणि सिंधुदुर्ग राजाचं दर्शन पण तुमका घडवूया या व्हिडिओतून. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला आता आम्ही जातो पुढे. तर ह्यो असा सिंधुदुर्गाचो आराध्य दैवत म्हणजे सिंधुदुर्गाचो राजा. बघू शकताय किती भाविकांची गर्दी आणि बसण्याची वगैरे सोय आणि बाजूक नाटक पण सुरू होतं, त्यामुळे आवाज एवढं येताना काय बोललेला पण आवाज येणार नाही, त्यामुळे जास्त काय बोलू नाही. तर गणपती बाप्पाचं तुम्ही दर्शन घ्या मंडळी, बाकी काय नाही.
तर आता मंडळी आम्ही सिंधुदुर्गाचा राजा बघून आता लोक पिंगुळी एक चाय बी खाऊन तो बघून झाल्यानंतर सिद्धेशान आता काय मिरची भजी आणि काय मागायल्या, आता ता खाऊन आता आम्ही घरात जातो. सिंधुदुर्गाचं राजाचं दर्शन घेऊन आम्ही कुडाळसून पिंगोळीसून हय आता नाश्ता वगैरे केला. माझा उपास असतो शनिवार, तो मी खाऊ नाही. सिद्धेशान वडापाव वगैरे घेतलाय. तर आता आम्ही राहुल महाराजांच्या मठातही थांबलो पिंगोळीत. तर आता तिथून आता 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 घराकडे. तर हे काय बघू शकताय तुम्ही, आता बसलो, एकदम भारी वाटतं, मन प्रसन्न झाला. जर आणि आता काय ना, आता घराकच जातो हयसून. जर ह्यो जर सिंधुदुर्गचा राजा जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर माझा कोकणचा Manish यूट्यूब चॅनलला एकदा नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.